कोणत्याही प्रकारची परवानगी न घेता आणि मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी संपादन न करता इचलकरंजीत औषध विक्री केली जात होती. मानवी जीविताची सुरक्षितता धोक्यात येईल असं हे कृत्य केलं जात असल्यानं उचगावच्या रत्नोत्रय आयुर हेल्थ केअर कंपनीच्या सहा जणांविरोधात गावभाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे.
आम्ही महापालिकेकडून आल्याचं सांगत इचलकरंजीतील पी बा पाटील मळा परिसरात सहा जण महिलांची यंत्राद्वारे तपासणी करून औषधं देत होते. याबाबत माहिती मिळताच महापालिकेचे वैद्यकीय अधिकारी, बोगस डॉक्टर शोध समितीचे सचिव डॉक्टर सुनील दत्त संगेवार यांच्यासह फार्मासिस्ट संभाजी पवार, सफाई कर्मचारी शुभम भोसले, अमृत बिळगीकर हे घटनास्थळी गेले. यावेळी आरोग्य सल्लागार गणेश बारटक्के, रविराज कवाळे, तेजस जंगम, वनिता पोवार, तंजिला रुकडी, सायली पाटील हे रत्नोत्रय आयुर हेल्थ केअर अशा मजकुराची वीस रुपयांची पावती देऊन काही औषधं देत असल्याचं आढळलं. त्यांनी आरोग्य तपासणीसाठी पदवी मिळवली नसल्याचं आढळलं. त्यामुळं डॉक्टर संगेवार यांनी सहा जणांना पोलीस ठाण्यात आणलं आणि आरोग्य विभागाची कोणत्याही प्रकारची परवानगी न घेता वैद्यक व्यवसाय केल्याप्रकरणी फिर्याद दिली. त्यानुसार सहा जणांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय.